सांगली जिल्ह्याच्या वतीने आज अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष, देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, जे आज सांगलीतल्या काँग्रेस पक्षाला ताकद देण्याकरता, मार्गदर्शन करण्याकरता खास वेळ करून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तमाम सांगलीकरांच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय खरगे साहेब, आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होत असताना महाराष्ट्राची जनता ही काही महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे फक्त काही विधानसभेची निवडणूक पाहत नाही. ही महाराष्ट्राची जनता ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होणार होणारी ही विधान निवडणूक ही महाराष्ट्राच्या स्वराज्याची निवडणूक म्हणून या ठिकाणी पाहत आहे. गेल्या काही वर्षांपासून हे जे महायुतीचं सरकार चुकून अत्यंत असंवैधानिक पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने, ज्या पद्धतीने हे महाराष्ट्रात सरकार बसलेलं आहे, त्यांनी महाराष्ट्राच्या लोकशाहीचा गळा कापलेला आहे. आदरणीय खरगे साहेब, आपण या ठिकाणी आज येत असताना आम्ही नेहमी आपल्याकडे बघतो एका वेगळ्या आशेने आणि आधाराने. आपण सातत्याने आपल्या आयुष्यभर काँग्रेस पक्षाचा विचार हा जोपासलेला आणि तो वाढवलेला आहे. आदरणीय खरगे साहेब, गेल्या काही वर्षांपासून जी लढाई देशाच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आपण काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून लढत आहात, ती देशाच्या लोकशाही आणि संविधान टिकवण्यासाठी खरगे साहेब ही लढत लढाई लढत आहेत, हे आपण सर्वांनी या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. आज तशीच एक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवली आहे. आमचा हा सांगली जिल्हा हा महाराष्ट्रातला एक ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांचा जिल्हा आहे. स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील यांनी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठं योगदान दिलं. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सोबत आदरणीय नागनाथ नायकवडी असतील, स्वर्गीय जी डी बापू असतील, अशा अनेक लोकांनी स्वातंत्र्य लढ्यात मोठं योगदान दिलं. त्यांच्या बरोबरीने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, देवराष्ट्राचे सांगलीचे सुपुत्र, आणि तदनंतर ज्यांनी सांगली जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये पोहोचवलं असे आदरणीय स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील. या सगळ्या नेत्यांनी या सांगलीचं नाव या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावर स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि काँग्रेस पक्षाच्या विचारामध्ये स्वातंत्र्याच्या लढ्याच्या नंतरच्या काळामध्ये पोहोचण्याचं काम केलं. आदरणीय खरगे साहेब, त्याच्यानंतर एक नवी पिढी सांगली जिल्ह्याच्या मातीतनं तयार झाली. ती पिढी होती स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांची.
आणि अनेक नेत्यांची. स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांनी सहकार क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं काम केलं. राज्यसभेवर ते खासदार म्हणून त्यांनी अत्यंत चांगली त्यांची कारकीर्द बजावली आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काही काळ अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. गुलाबराव पाटील साहेबांना एक सहकार महर्षी म्हणून ओळखले जात होते, कारण सांगली डी सी सी बँकेपासून महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेपर्यंत सहकाराला एक चांगली दिशा देण्याचं काम हे स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांनी केलं. तदनंतर स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी या जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं. त्यांच्या जोडीला स्वर्गीय प्रकाश बापू असतील, स्वर्गीय मदन पाटील असतील, अशी जिल्ह्यामध्ये काही नेते तयार झाली. खारगे साहेब, मला आपल्याला सांगायचंय की ज्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये काही राजकीय भूकंप घडले त्या वेळेस त्याचे परिणाम सांगली जिल्ह्यामध्येही झाले. एकोणीसशे नव्याण्णवच्या काळात ज्या महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप घडला त्या पतंगरावजी कदम साहेबांनी पुढाकार घेतला आणि या सांगली जिल्ह्यातले नऊ पैकी जवळजवळ सात ते सात आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आणण्याचं काम केलेलं होतं. स्वर्गीय प्रकाश बापू ही त्यांच्यासोबत होते. नंतर मदन भाऊ आले, त्याच्यापूर्वी स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांचं दुःखद निधन झालं. हे सगळं काम सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या मजबूत करण्याचं काम चालू होतं. मला आदरणीय खारगे साहेब सांगायचं की स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये या जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे पाणी प्रश्न असतील, इतर प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपल्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलं. गेल्या काही वर्षांमध्ये आमच्या जिल्ह्यामधले अनेक दिग्गज नेते आमच्यातनं दुर्दैवाने निघून गेले. कदम साहेबांचं दुःखद निधन झालं, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेबांचं दुःखद निधन झालं, स्वर्गीय आर आर पाटील साहेबांचं दुःखद निधन झालं आणि या जिल्ह्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाची आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांवर आली. आदरणीय खारगे साहेब, आज पृथ्वीराज पाटीलजी गेले दहा वर्षापासून शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. ते समर्थपणे चांगलं काम करतायत. राज्यात आणि देशात काँग्रेसची सत्ता नसताना सुद्धा ही जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि इथल्या काँग्रेस पक्षाच्या वाढीमध्ये एक महत्त्वपूर्ण योगदान त्यांनी शहरामध्ये दिलं. आमच्यामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघाच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात काही कुटुंब अत्यंत महत्त्वाचे आहेत, ज्यांनी सातत्याने या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांशी आपले एक महत्त्वपूर्ण जाळ नाळं या ठिकाणी निर्माण केलेले. स्वर्गीय राजाराम बापूंचं कुटुंब आहे. आज जयंतराव पाटील साहेब ही त्यांचा विचारांचा वारसा समर्थपणे या ठिकाणी चालवत आहेत. ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत. आम्ही सगळी तरुण मंडळी आज काँग्रेस पक्षाचं काम हे वाढीचं अत्यंत समर्थपणे करतोय. आदरणीय खारगे साहेब, मला एवढीच विनंती आहे की आमच्या इथं थोडी अडचण होती. आमची पहिली अडचण लोकसभेमध्ये केली. आमचं हक्काचं सांगली जिल्ह्याचं लोकसभेचं तिकीट असताना सुद्धा या महाविकास आघाडीतल्या काही अडचणीमुळे आणि काही कारणांमुळे, जी कारणं तुम्हाला चांगली माहिती आहेत, त्याच्यामुळे आमचं हक्काचं सीट आमच्याकडनं नेलं.
आम्ही उठाव केला, काँग्रेस पक्षाच्या लोकांमध्ये केला, कार्यकर्त्यांनी आम्ही या ठिकाणी उठाव केला आणि काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आणि इंडिया अलायन्सचा खासदार आम्ही या ठिकाणी निवडून आला, हे मला मनापासून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. यामध्ये सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी योगदान दिलं हे मला सांगायचंय. त्या काळामध्ये पृथ्वीराजजी पाटील असतील, विक्रम सावंत असतील, जयश्री पाटील असतील, विश्वजीत कदम असतील आणि खऱ्या अर्थाने तळागाळामध्ये काम करणारे आमचे सगळे कार्यकर्ते असतील, ह्यांनी ही खासदारकी निवडून आणली. आदरणीय अध्यक्ष साहेब, गेल्या काही सहा महिन्यापासून पुन्हा आमच्या जिल्ह्यावर काही लोकांनी कट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला माहीत होतं, आम्ही चार जागांची मागणी केली, पाच जागांची केली. सांगली असेल, मिरज असेल, जत असेल, पलूस कडेगाव मतदारसंघ असेल. मिरजमध्ये सुद्धा स्वर्गीय हफीज दतुरे ज्यांना पतंगरावजी कदम साहेबांनी ताकद दिली होती, असे आमचे मुस्लिम समाजातले एक ज्येष्ठ नेते हे मिरजच्या जागेवरून दोनदा या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले होते आणि या पश्चिम महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आमच्या मुस्लिम समाजाच्या बांधवांचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये करत होते. ती जागा खरं आमच्या हक्काची होती, दुर्दैवानं तीही यावेळेस आमच्यातनं घेऊन गेली. आज आमच्या शिवसेनेचे लोक तिथं लढतायत आणि महाविकास आघाडीचा आदेश पाळून, धर्म पाळून आम्ही त्या ठिकाणी त्यांनाही मदत करतोय. अध्यक्ष साहेब, सांगलीमध्ये आमची अडचण होती. आमच्या इथं दोन इच्छुक उमेदवार होते. लोकतीर्थाचा कार्यक्रमासाठी तुम्ही आणि राहुलजी गांधी आला. लोकसभेच्या निकालापासून तुम्ही सगळे माझ्यावर खुश होतात. मी काय काय त्या निकाल निवडणुकीमध्ये केलं हे अनेकांना, आपल्या सर्वांना माहिती आहे. हे करून आम्हाला वाटत होतं की आता सांगली जिल्ह्याच्या काँग्रेसला चांगले दिवस येतील, चार आमदार पुन्हा विधान परिषद असं काहीतरी आपल्याला मिळेल. आणि त्या दृष्टीने तुमच्या परवानगीने राहुलजींची चर्चा केल्यानंतर आम्ही इथं एक तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. जयश्री पाटील या स्वर्गीय मदन पाटलांच्या पत्नी आहेत. स्वर्गीय मदन भाऊ इथे खासदार होते, आमदार होते, त्यांची मनात इच्छा होती. ह्याच्याकरता वारंवार आम्ही त्यातनं अनेक बैठका केल्या. जवळ मागच्या तीन महिन्यापासून या ठिकाणी तासन तास, जवळजवळ पाच सात तास आम्ही बैठका करत होतो. याला कुठला तर मधला मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न होता. जेव्हा राहुलजींकडनं मला शब्द मिळाला त्यावेळेस आम्ही या लोकांना सांगितलं की तुम्ही फक्त चार विधानसभेचे आमदार आम्हाला द्या, पाचवा विधान परिषदेचा आमदार देण्याची जबाबदारी विश्वजीत कदमांची राहील. हा तुमच्या आशीर्वादाने, राहुलजींच्या आशीर्वादाने आम्ही सांगलीकरांना शब्द दिला होता. परंतु दुर्दैवाने अध्यक्ष साहेब खूप प्रयत्न करून सुद्धा हा विषय सुटला गेला नाही. नेमकं काय झालं आम्हाला माहीत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही तन मनाने प्रयत्न करत होतो की यातनं सुटका मिळावी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची गळचेपी होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये. शेवटी ते नको घडायला पाहिजे होतं ते घडलं आणि आज पृथ्वीराज पाटील हे आपले काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन निवडणूक लढत आहे. मी सांगितलं त्यांनी दहा वर्ष चांगलं काम केलं, आज शिक्षण क्षेत्रात त्यांचं काम आहे, काँग्रेसचा झेंडा घेऊन ते या मतदारसंघात लढत आहेत. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सांगली विधानसभेसाठी महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या हितासाठी, महाराष्ट्रातील आमच्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्रातील आमच्या मागासवर्गीय बांधवांच्या संरक्षणासाठी, त्यांचं संविधान, आपल्या सर्वांचं संविधान वाचवण्यासाठी, या ठिकाणी आमच्या तरुणांना रोजगार देण्यासाठी, आपल्या सर्व महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रासाठी आपल्या सांगली जिल्ह्यातलं एक आणि एक महाविकास आघाडीचं सीट निवडून आणायचं आहे आणि सांगली शहरावर यंदा काँग्रेस पक्षाचा झेंडा आपल्याला लढ-, लढायचा आहे आणि काँग्रेस पक्षाचा आमदार निवडून आणायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करायची की काँग्रेस पक्षाच्या विचाराचा आमदार इथं निवडून आला पाहिजे. पृथ्वीराजजी पाटील इथं काम करतायत. आपण सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय खरगे साहेब आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे आहोत. कुठल्याही चुकीच्या अफवांना बळी पडू नका, कुठल्याही चुकीच्या अपप्रचाराला बळी पडू नका. आणि हे आपल्यामध्ये एका सुखदुःखात पुराच्या काळात ज्यांनी काम केलं अशा एका आपल्या ज्येष्ठ सहकार्याला या ठिकाणी आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. त्यांचं प्रास्ताविक मनोगत पाहिलं, महानगरपालिकेमध्ये काय चुकीचं घडतंय, विद्यमान भाजपचे आमदार कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी सांगलीला जो राज्य शासनाकडनं निधी मिळाला ज्याच्यासाठी आम्ही सगळे लढत होतो त्या निधीचं श्रेय घेण्याचं काम करतायत. विधानसभेत कधी त्यांनी भाषण केलं नाही, सांगलीकरांच्या व्यथा मांडण्याचं काम केलं नाही आणि आज ही परत तुमच्या समोर येऊन मतं मागण्याचं काम करतायत. मला एकच विनंती आहे, वातावरण चांगलं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या आशीर्वादाने शंभर टक्के येणार आहे, हा विश्वास आम्हाला या ठिकाणी चांगला आहे. मी नेहमी त्यांना म्हणतो की साहेब तुमचा पायगुण खूप चांगला आहे. ज्या ज्यावेळेस जसं तुम्ही महारा-, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष झाला तसं कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आलं, तसं तेलंगणात काँग्रेसचं सरकार आलं, तसं या ठिकाणी सुखू साहेब सुद्धा आमचे मुख्यमंत्री झाले. आणि म्हणून साहेब मला म्हणायचंय की आज महाराष्ट्रामध्येही तुमच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय राहुलजी गांधींच्या नेतृत्वाखाली आणि आज महाविकास आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये जनसामान्यांमध्ये एक मोठी लाट आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आहे. आणि मग जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येणार आहे त्यावेळेस आपल्याला सांगली शहरामध्ये सुद्धा आपल्या काँग्रेस पक्षाचा विचाराचा आपला माणूस हा आमदार झाला पाहिजे, एवढी तळमळीची विनंती करण्याकरता मी इथं आलोय. आज जास्त मी बोलणार नाही, आदरणीय खरगे साहेबांना कोल्हापूरला जायचंय आणि म्हणून खरगे साहेब पुन्हा एकदा अशीच आपले आशीर्वाद आमच्या या ठिकाणी सांगलीवर राहावे. पण साहेब आमच्यावर अन्याय सुद्धा होतोय. लोकसभेत झाला, मिरजच्या जागेबाबतीत झाला, महाविकास आघाडीचा धर्म म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी ते सहन केलं. पण साहेब कुठेतरी आम्हाला न्याय दिला पाहिजे, कुठेतरी बाहेरच्या कुठल्या नेत्यांचा हस्तक्षेप आम्हाला नको. सांगली जिल्ह्याचं जे काय ठरवायचंय आम्ही एक दिलाने एक विचाराने तुमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ठरवू. कुठं काय चुकत असेल तर आम्हाला बोलवा, आम्हाला या ठिकाणी रागवण्याचा अधिकार तुम्हाला आहे, पण कुणीतरी यायचं आणि इथं काहीतरी गडबड करायची आणि आमच्या जिल्ह्याचं चांगलं चालणारं राजकारण विस्कळीत करायचं हे योग्य नाही. पृथ्वीराजजी पाटील हे आपल्यातले आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे आहोत. तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि येणाऱ्या वीस तारखेला त्यांना त्यांच्या नावाच्या समोरचा हाताचा पंजर बटन दाबून त्यांना निवडून द्या. एवढंच बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
देतो जनतेची साथ, येतो धावून मदतीला, असो दिन असो.
सांगलीचा आवाज पृथ्वीराज आणि पृथ्वीराजांच्या साथ देण्याचं आवाहन.